जिल्हा परिषद निवडणुकीत नगरमध्ये भाजपचे 44 जागा जिंकण्याचं मिशन पूर्ण होणार असं दिसताच विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरू लागली आहे. निवडणुकीत कोणी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यास त्यांना पोलीस जेलची हवा दाखवतील, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ahmednagar जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील मांडवगण इथं भाजप प्रचार सांगता सभेत दिलाय.
श्रीगोंदा तालुक्यातील मांडवगण येथे मंगळवारी जिल्हा परिषद निवडणुकीच्या भाजपा प्रचार सभेची सांगता करण्यात आली. नरेंद्र मोदी यांनी सामान्य माणूस केंद्रबिंदू मानून अनेक क्रांतिकारी निर्णय घेतले. नोटाबंदीच्या निर्णयानं 40% काळा पैसा बँकेत जमा झाला. या पैशातून देशातील नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध होण्यात मदत होणार आहे. राज्य शासनानं जलयुक्त शिवार अभियान योजना सुरू केली. 5 वर्षात 20,000 गावे दुष्काळमुक्त करणार आहे. 2 वर्षात नगर जिल्ह्यात 64,000 हेक्टर सिंचन क्षेत्र वाढवलं. परंतु माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जलसंपदा विभागातील 40,000 कोटी रुपये खर्च केले, तरीही 1 टक्क्यानंही सिंचन क्षेत्र वाढलं नाही, असं सभेदरम्यान मुख्यमंत्री म्हणाले. 2 वर्षात प्रधानमंत्री आवास योजनेत 2,40,000 जणांना गरिबीच्या आधारावर घरकुले दिली आहेत. आघाडी शासनानं 10 वर्षात किती घरे दिली असा सवाल करून फडणवीस म्हणाले, केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या विचाराचं असून शेतकऱ्यांना 2 वर्षात 17,000 कोटींची मदत केली. नगर जिल्ह्याचं काम चांगलं आहे. कुकडी सीना निळवंडे हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी आर्थिक पाठबळ उभं करणार आहे. नगरची सत्ता भाजपाच्या ताब्यात द्या, विकासाला चेहरा बदलेल असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला.
आपण श्रम केला, आपण मेहनत केली आणि जलयुक्त शिवारने काय किमया करून दाखवली. एका वर्षामध्ये पहिल्या टप्प्यातला 6,000 गावांपैकी 4,000 गावं ही कायम दुष्काळमुक्त झाली. आम्ही सांगितलं, गावात पडणारा पावसाचा थेंब थेंब हा गावाच्या मालकीचा आहे, तो माझ्याच गावात थांबवीन, माझ्याच गावात साठवीन, माझ्याच जमिनीत मुरवीन आणि त्यातनं माझ्या गावाला पिण्याचं पाणी, माझ्या गावाला सिंचनाचं पाणी, माझ्या गावाला बिगर सिंचनाचं पाणी हे माझ्याच गावामध्ये मी निर्माण करेन. 4,000 गावांना पहिल्याच टप्प्यामध्ये एक किमया करून दाखवली, ती दुष्काळमुक्त झाली. 2,000 गावं आता पुन्हा दुष्काळमुक्त होत आहेत आणि हा पावसाळा संपल्यानंतर जो सीझन आपल्याला मिळणार आहे त्यामध्ये एकूण 11,000 गावं महाराष्ट्रातली ही कायम दुष्काळमुक्त होणार आहे. काय किमया आहे बघा. मागच्या सरकारमध्ये आमच्या बबनरावजींचे माजी मित्र अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी इरिगेशनचं काम चालायचं. 70,000 कोटी रुपये खर्च करून देखील 1% सिंचन क्षमता तयार व्हायची नाही. पण या ठिकाणी जलयुक्त शिवारमध्ये आपण किती पैसे खर्च केले? 3,000 कोटी शासनाचे, 500 कोटी जनतेनं टाकले, श्रम जनतेनं केलं आणि त्यातनं 2च वर्षामध्ये 12 लाख हेक्टर सिंचन क्षमता आपण तयार केली. आणि मला या ठिकाणी सांगताना आनंद वाटतो या नगर जिल्ह्याने तर कमाल केली. 2च वर्षामध्ये जलसंधारणाच्या माध्यमातून, जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून 64,000 हेक्टरची सिंचन क्षमता ही एकट्या नगर जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांनी आणि नगर जिल्ह्यातल्या आमच्या जनतेनं करून दाखवली. एक अभिनव योजना आम्ही आणली. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये कृषी पंपाला आपण जे कनेक्शन देतो त्याचं फिडर आपण वेगळं केलं आहे, त्याची डीपी वेगळी आहे, ते फिडर ती डीपी ही जी वेगळी आहे. आपण असं ठरवलं आता प्रत्येक पंपाला सोलर पंप करायचं नाही, तर आपलं जे फिडर आहे ते फिडरच्या फिडर सोलरवर टाकायचं. ते सोलरवर गेल्यामुळे त्या फिडरवर असलेल्या सगळ्या पंपांना 12 तास दिवसा आणि रात्री देखील या ठिकाणी वीज मिळणार आहे. आता या ठिकाणी खरं म्हणजे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने काही पक्षांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. ज्यांना 36 उमेदवार देता आले, ज्यांना 40 उमेदवार देता आले, असे सगळे आता या ठिकाणी घाबरले आहेत. 40+चं मिशन त्यांना यशस्वी होताना दिसत आहे. त्यामुळे धमक्या देणं सुरू केलं. मला तर काही शेतकरी भेटले, म्हणाले आम्हाला धमकी दिली जाते की या ठिकाणी जर तुम्ही आम्हाला मतदान केलं नाही तर तुमचा ऊस आमच्या कारखान्यावर टाकू देणार नाही. बंधू भगिनींनो, काळजी करू नका. त्यांना हे माहिती नाही आणि ऊसाचा कारखाना चालवायचा असेल तर त्या कारखान्याचा दरवर्षी परवाना मागण्याकरता माझ्याचकडे यावं लागतं. जर या ठिकाणी धमकी देऊन तुम्ही अशा प्रकारे ऊस टाकू देणार नाही सांगितलं तर तुमचा कारखाना कसा चालेल हा देखील विचार त्यांनी करून घेतला पाहिजे. निवडणुका ज्या आहेत या निवडणुका स्वतंत्र वातावरणात झाल्या पाहिजे. मी पोलिसांना देखील या ठिकाणी विनंती करणार आहे, तुम्ही सरकारला, आमच्या पक्षाला मदत करू नका, ते तुमचं काम नाही आहे, आमचा पक्ष सक्षम आहे. पण या ठिकाणी कोणी दहशत पसरवत असेल तर दहशत देखील या ठिकाणी चालू दिली जाणार नाही. जो दहशत पसरवत असेल त्याला या ठिकाणी जेलमध्ये टाकण्याचं काम देखील पोलिसांनी केलं पाहिजे. काळजी करू नका, आता सरकार आपलं आहे, आता सरकार तुमचं आहे. परिवर्तन सुरू झालंय, देशात परिवर्तन झालंय, राज्यात परिवर्तन झालंय. आता जिल्हा परिषदेमध्ये परिवर्तन करून कमळाचं बटन दाबून आपल्या हातामध्ये जिल्हा परिषद घ्या, जिल्हा परिषद आमच्याकडे द्या, विकास तुम्ही घ्या.
यावेळी पालकमंत्री राम शिंदे हे म्हणाले की जिल्ह्यातील कुकडी, सीना, भागडा, निलवंडे या प्रकल्पासाठी मदत मिळणं महत्वाचं आहे. बाबासाहेब भोस यांच्या मागे मुख्यमंत्र्यांची ताकद उभी आहे, त्यामुळे परिवर्तन होणार आहे. याप्रसंगी खासदार दिलीप गांधी, आमदार मोनिका राजे, माजी मंत्री बबनराव पाचपुते, भाजपाचे जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड, बाबासाहेब भोस, सदाशिव पाचपुते, बाळासाहेब महाडिक, दत्तात्रय हिरणवारे यांचीही भाषणे झाली. प्रतिनिधी संतोष बनकर, NTV news, Shrigonda.